कोणी दिलंय तुला?
पार्सल.
पार्सल आहे?
माझा.
तुझा पार्सल आहे?
हा.
कोणी दिले तुला पार्सल? पार्सल पार्सल कोणी दिले?
मामाने सांग. मामाने सांग बाबू.
मामाने.
हम्म. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता मस्त मी फ्रेश वगैरे झालेले आहे, रेडी पण झाले मी न. आता बाबू आणि मम्मी गेलेले वरती त्या मावशींच्या इकडे. तर आता मी पण घेते नाश्ता करून, कारण की मला जरा लेट झाला फ्रेश व्हायला. बाबू लवकरच फ्रेश वगैरे झाला आणि बाबू गेला मम्मीच्या बरोबर वरती. तर चला आता मी फ्रेश वगैरे झाले, तर आता मम्मी वगैरे नाही आहे, तर आता माझा मीच घेते नाश्ता. तर चला बघू आज नाश्त्याला काय बनवले ते. मी आता घेतले नाश्ता करायला. तर नाश्त्याला माझा फेवरेट बनवलेला आहे मस्त, बघा बनवलेली आहे शेव. कधीपासूनच बनवले म्हणून आता जरा गठ्ठा झाले, पण मी मस्त आता गरम वगैरे केले. आणि आता मी घेतले नाश्ता करायला, कारण की भूक लागली. काल लवकरच जेवलेलो नऊ वाजता, तर आता भूक लागले. तर चला आता मी घेते नाश्ता करून, या तुम्ही पण नाश्ता करायला. गाईज इकडं बघा, इकडं बाबूच्यासाठी दिलेलं आहे स्पेशल पाठवून चॉकलेट श्रेयू मामानी बाबूच्यासाठी.
श्रेयूने. घनसोलीचा श्रेयू मामा.
घनसोलीचाच आहे श्रेयू मामा, त्याने ब्लिंकिट वरून parcel पाठवून दिले.
दाखव, thank you बोल मामाला. ए, thank you बोल मामाला.
हे बघा बाबूच्यासाठी चॉकलेट.
Thank you बोल ना.
बाबू thank you बोल मामाला.
चुकुली, thank you बोल मामाला.
Thank you.
या ना, या मोबाईल मध्ये ते मामाने दिले ना तुला खाऊ चॉकलेट पाठवून.
इथं इथं मोबाईल मध्ये. Thank you मामा बोल.
Thank you मामा.
ओके, बघू बघू कुठला दिलाय.
हा.
ओके.
पाहिजे.
सिल्क आहे, सिल्क, बबली सिल्क. हा हा
पब्लिक
एवढा मोठा मामाने दिला.
मस्त चॉकलेट पाठवून दिलेलं आहे. सकाळ सकाळच आता अकराच वाजल्यात अजून न बाबूला चॉकलेट पाठवून दिले पार्सल.
एवढा मोठा मामा. यो पाच यो शिलंग.
सिलंक नाही, सिल्क.
शिल.
हा जाता बघा इकडे घेतलेलं आहे बाबूला जेवायला ना बाबूची मस्ती.
गोडा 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 लिंब सारखा गोडा.
हे बघा पहिले गोड्याला भरवायचा, नंतर बाबूला भरवायचा. अशी नाटकं चालू आहेत शिस्तीन जेवायचा तर ना. कसं लागते पिल्ल्या? मस्त लागते. काय जेवतस तू?
काका.
अजून
मम्मी काका.
हा तर बघा मस्त याला घेतलेला आहे बोंबील बटाटा जेवायला आणि भात आमचा फेवरेट ना बाबू.
नको.
पडशील पडशील, मस्ती बघा याची कसं चढले बघा घोड्यावरती. मस्ती काय कमी नाही होत आपली ना.
लकडी काठी बघू आकाश.
गो.
आता मी नाही घेतले जेवायला, मस्त माझा फेवरेट जेवण आहे आज.
कांबा मँगो.
मँगो नाही बाबू, तो बटाटा आहे.
बटाटा.
तर बघा मला बोंबील बटाटा भाकरीशीच खायला आवडतं ना, भाताशी पण आवडतं. तर बघा इथं मस्त केलेलं आहे बोंबलाचा रस्सा आणि भात घेतले मी थोडूसा. मग इथं भाकर पण घेतली मी मस्त अर्धी. मग इकडे बोंबील बटाटा आणि शेंगा पण टाकल्यात, पण शेंगा काही मी घेतल्या नाही. शेकटाच्या शेंगा पण टाकल्यात, त्या बी भारी लागतात, पण मी काही घेतल्या नाही. तर चला आता मस्त मी घेते जेवून. या बघा शेकटाच्या शेंगा. आता बाबू पण जोर घेईल, बाबूचा जेवण झाले, पण बाबूला शेकटाच्या शेंगा वगैरे एवढे आवडतात का जामच. तर त्याला दिसल्या का तो लगेच आता परत जेवायला बसलाच. माझ्याजवळ पण बसलेला, पण मी अजून सुरुवात नाही केली.
नको लावू कडी, नको लावू, असंच लाव.
तर आता गेले दरवाजा लावायला. तर चला आता आम्ही घेतो जेवून, या तुम्ही पण जेवायला. जेवलो वगैरे, भरपूर दिवसांनी बोंबील बटाटा खाला, जाम जेवलो आज. तर आता जेवलो वगैरे नाही. इकडे बघा, इकडे याची चालले मस्ती. मस्ती काही थांबाचा नावच नाही घेत, नावच नाही. नुसती मस्ती आहे. बघा बघा बघा. आता इथं खायला द्यायला सांगितला, खरपूस कापायला सांगितला. मगाशी दुकानावर गेलता मम्मीच्या बरोबर, तर खरपूस न पेरू आणले दुसरा ना बाबू. हम्म सोललंय ते, सोललंय, डायरेक्ट खा. हे बघा इथं मम्मीने दिले मस्त खरपूस कापून. आता घेता आम्ही खरपूस खाऊन. वास तर मस्त गोड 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 सुटले. आता बघू खाऊन किती गोड लागते. गोड लागते का? लागते? किती गोड लागते?
जाम.
जाम. ओके.
जाम म्हणजे
जाम म्हणजे जाम म्हणजे जाम.
जाम.
Okay. Hello guys, good evening. तर आता इव्हिनिंग झालेली आहे. मस्त भरपूर आराम केला थोडा वेळ. तर आता उठलो, बसलेलो पण कधीपासून. तर आता मम्मीने आणल्या शेंगा उखडलेल्या. या बघा, वालाच्या शेंगा आणल्यात मस्त वाशीच्या मार्केटवरून. न इकडं यो बघा, काहीच खाऊन देत नाही. त्याने त्याची प्लेट मला दिलेली आणि माझी प्लेट त्याने घेतलेली. आणि नंतर सांगते दोन्ही पण प्लेटी मला पाहिजे ना. होय का मग मला नको खायला?
खाते.
खाऊ ना. ते बघा डायरेक्ट खाऊ, सोलून नको खाऊ.
डायरेक्ट खा. खा.
खाऊ ना.
डायरेक्ट सोडून खा.
डायरेक्ट सोलून खाऊ. ओके. तर चला आता मी घेतो मस्त या शेंगा खाऊन. इकडे बघा, कधीपासून मी सकाळपासून चॉकलेट लपून ठेवलेला न मगाशी आता म्हणजे त्याला त्याने फ्रीज उघडला कशासाठी तरी काही माहिती नाही, तर दिसला चॉकलेट. आता बघा, आता घेतले तेव्हाच गपचूप बसले महाराज. स्वतःनेच फोडले, आता फोडून बी द्यायची गरज नाही लागत. हे बघा सगळा मस्त व्यवस्थित स्वतःनेच फोडले. आता हे फोडून दिले माझ्याजवळ. कोणी नेले तुला?
पार्सल
पार्सल आहे तुझा?
माझा.
पार्सल आहे.
हा.
कोणी दिले तुला पार्सल? पार्सल पार्सल कोणी दिले?
मामानी सांग. मामानी सांग बाबू.
मामाने.
हम्म.
अरे कागद पडला.
श्रेयू मामानी सांग. श्रेयू मामानी.
मामा.
कोणी?
मामा.
श्रेयू मामा.
श्रेयू मामा.
हा.
हा.
नुसता मामा बोल. तर बाबूला दिले चॉकलेट पाठवून.
तुला पाहिजे?
नको, बाबूला दिले मस्त चॉकलेट पाठवून. बाबू आता ही सिल्क, ही तरी सिल्क पहिल्यांदा खाणार आहे बबलीची. आवडेल त्याला, त्याला चॉकलेट आता जाम आवडतात. आता पहिले अर्धी लपून ठेवायला लागेल याला, थोडूसा नेमकाच एक दोन तुकडं द्यायला लागतील, कारण की आम्ही याला जास्त चॉकलेट देत नाही आणि त्याने चॉकलेटच पाठवून दिले. तर आता पाठवून दिले तर काय नाही का तेवढा.
मी लोकते ना बनते.
हा
मी वरती लोकते.
फ्रीज मध्ये लपते
फ्रीजमध्ये लॉक केले, रडते फ्रीजमध्ये. हे बघा कशी खोलले विल्ले मस्त एकदम पद्धतशीर.
तो.
आता थोडीशी याच्याकडून पाठवून घ्यायला लागल, लपून ठेवायला लागल, नाहीतर एवढा चॉकलेट खाल. कशी दिसते?
मस्त.
मस्त ना? आवडेल तुला? ओके चल बाबा बाबा. गाईज बघा आता आम्ही निघालोय जरा मेडिकलला वगैरे जायला आणि जरा खायला वगैरे पण काय ना. बाबूला इकडे दिसले पाणीपुरीवाला. काल पण याच्या जवळचीच पाणीपुरी नेलती तर काही खाल्ली नव्हती ना बाबू. होय चिंट्या, कुठं चाललास?
मेडिकलला.
मेडिकलला? ओके.
गुल्या.
गोली आणायला कोणला?
मामाला.
मामाला.
ताई.
ओके.
मग बाबा.
इकडे बघा, इकडे आलोय आम्ही आता फ्रँकी खायला, म्हणजे पार्सल घेतोय. जाम भारी लागतं इकडची. आता आलोय आम्ही घरी, गेलतो जरा मच्छी वगैरे आणायला ना, मार्केटमध्ये बी गेलतो.
अरे खुलत नाही हो, असं वाट असं करतो.
येताना आणले आम्ही फ्रँकी. हे बघा, मस्त अंडा फ्रँकी आहे, अंडा नूडल्स फ्रँकी आहे.
धर.
भारी लागतं एकदम, यांना पण भरपूर आवडतं न.
हम्म.
काय बोलतात, जाम भारी लागतं टेस्ट.
हम्म, हो.
मस्त चिकनची पण भेटतं. ही बघा, ही बाबूला दिलं इकडे मम्मीने, ही बाबूला दिलं इकडे मम्मीने अर्धी कापून, कारण की बाबू पण नूडल्स नूडल्स खातं. आणि आता याला घेतले मम्मीने बॉल लाईटवाला, तर त्याच्यामध्ये ती लाईट आहे ना, ती सांगते तो काढून दे. आता तो बॉल आहे रबर टाईप असा, तर सांगते ती त्याच्यातली लाईट काढून दे. म्हणजे पैसे एवढे मागाच आणले ते गेलं फुकट. बाबू कसं दाखव, आपटून आपटून दाखव. आवाज पण येते त्याच्याशी ना, लाईट पण पेटते मस्त. तर चला आता आम्ही घेतो नाश्ता करून. मस्त खाली आता फ्रँकी वगैरे, डायरेक्ट पोटच भरला, जसं काय आता जेवायलाच नको. जेवलो नाही तर आता मम्मी बोलल, कारण की वैभव बी जेवायला नाही आता समजलं आम्हाला. इकडे बघा मच्छी घेऊन आल्या, मस्त मोठं मोठं बोईस दाखव उभी. हे बघा मस्त मोठं मोठं बोईस. आणि यो आरोल आणले, यो मला जाम आवडतं, फ्राय केल्यावर भारी लागतं. तर आता ही मच्छी आणली, तर आता बघूया किती जेवण जाते किती नाही, कारण की आता जस्ट नाश्ता केला तर पूर्ण पोट पण भरले. बघू आता थोड्या लेट जेवायला लागेल, कारण की नाहीतर मग परत जेवण सर्व तसंच राहील. इकडं बघा, इथं घेतले बाबूला जेवण भरवायला. हे बघा, हे बघा, हे बघा,
साई.
सगळी जेवताय. हे बघा, ही दोघं जण. हे बघा, यो एक आला.
बाबू गेले आता तिकडे आतमध्ये. यांना घेतले आता जेवण भरवायला. बघू काय घेतलंस.
बाव
बाव बाव हा बोईस गेल्यात आता तिथं आतमध्ये आहे बघा. ही तिघाचे तिघ जण पण जेवतात.
घ्या घ्या.
यो बा, यो तर एकदम फास्ट आहे.
हा, तो गिलते मला वाटतंय. पहिले मोठा देतो आई आई.
आता घेतले मी जेवायला. जरा बसलेलो बाहेर भरपूर वेळ गप्पा मारत. आता आलोय जेवायला. बघा मस्त आहे. यो आरोळ मासा फ्राय केले, भाकरी घेतले. न यो बघा, यो मला दिलेला सूप. आता घेतले बाबूनी पियायला. मंचुरियनचा व्हेज सूप आहे. आमच्या रूममध्ये राहतात त्यावेळी दिला पार्सल आणलेला, तर ती एकटीच होती. ती बोलते घे तुला थोडा. मग तिने मला दिलेला होता सूप. तर आता बघा बाबूने कसं लागतंय. पी अजून आहे हा. ओके पी मग अजून आहे. तिने पार्सल आणलेलं आहे सूप मंचुरियन. चला आता मी पण घेते जेवून. यावी लादीचा अवतार बघा पोरावी काय केले. दोन वेळा लादी पुसले, मगाशी संध्याकाळी बी लादी पुसले, सकाळी बी लादी पुसले, तरी पण परत लादीचा अवतार करून ठेवले. नुसती घाण करतात, नुसती घाण ना बाबू. आता झाला मस्त जेवून वगैरे. काय नाही जेवलो, एकच तुकडा भाकरी खाल्ली. तो थोडा सूप होता तो पिला, कारण की पोट भरलेलाच होता मगाशी फ्रँकी खाल्लेली तर. तर काही जास्त जेवलो नाही. तरी नऊ साडेनऊला जेवतो तर किती साडे अकरा सॉरी साडे दहा पावणे अकराला जेवायला घेतलं बरं, जरा तरी जेवण जाईल तर काय नाही. एकच तुकडा खाला. न आता उठलो जेवणावरून. नाही याची अजून मस्ती काही संपत नाही. साडे अकरा वाजले तरी झोपाचा काही नाव घेत नाही अजून. तर चला आता आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओज लाईक करा, शेअर करा आणि नक्की कमेंट करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत Bye bye
Bye bye. Bye bye. Bye bye.
Bye bye.
Bye bye.